नमस्कार मित्रांनो, आज बनवते झटपट होणारी कांदा लसूणची चटणी. त्याच्यासाठी मी 4 कांदे घेतले, थोड्याशा मिरच्या घेतल्यात, लसूण घेतले आणि लसूणच्या डबल खोबरं घेतले. इकडं लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ घेतलंय. मीठ चवीनुसार घेतलंय. अगोदर आहे ना लसूण, खोबरं आणि मिरची टेचून घेते. मी ना सुकं खोबरं घेतलं होतं बरं काय, टेचा छान टेचून झालेला आहे. कांदा छान कापून झालाय. चटणीला बऱ्यापैकी तेल टाकायचंय, मी तेल टाकलंय. कांदा टाकते आता. मंद गॅसवरती आहे ना 5 मिनिटं ह्याला ठेवून द्यायचंय. जे मसाले घेतलेत ना ते मसाले टाकते आता. काही सुचत नसेल आणि घरात जर भाजी नसेल ना ते कांद्याची चटणी अप्रतिम. चवीनुसार मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते आणि परत एक 5 मिनिटासाठी ठेवून देते. जबरदस्त कलर सुद्धा आलेला आहे. आणि आता जे मी खोबरं, लसूण आणि मिरची टेचून घेतली आहे ना ते टाकते.
सुकं खोबरं न भाजता घेतलेलं होतं. बघू शकताय झटपट होणारी आपली कांद्याची चटणी. बघू शकताय चटणी किती जबरदस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करते. झटपट होणारी कांदा लसूणची चटणी. मित्रांनो, झटपट होणारी ही कांदा लसूणची चटणी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.